नमस्कार. कोण बघतंय हे शीर्षक ऐकून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल तुम्हाला. लहानपणी आपल्याला असं सांगितलं जायचं की जर चुकीचा वागलास, जर खोटं बोललास, जर कोणाला त्रास दिलास, जर जे करू नये ते केलंस तर वरती देवबाप्पा बघत असतो. मोठं झाल्यानंतर असं आपण ऐकत असतो की मांजर स्वतः डोळे बंद करून जरी दूध पित असलं तरी बाहेरचं जग उघड्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत असतं. पालकांनो, तुम्ही काय करता, कसं वागता, कोणत्या प्रकारचे शब्द वापरता, काय बोलता, हे सगळं कोणीतरी पाहत असतं, कोणीतरी लक्ष देऊन पाहत असतं की आपले आईबाबा कसे वागतात, कसे बोलतात, वागण्याचा आणि बोलण्याचा मेळ आहे की नाही. त्यामुळे आपण काय बोलतो आहोत त्याच्याकडे आपल्याला लक्ष देण्याची गरज जशी आहे, त्यापेक्षा आपण काय करतो आहोत त्याच्याकडे खूप लक्ष द्यायला हवं. आपण मुलांना सांगतो की लवकर झोपा, पण आपण उशिरापर्यंत जागतोय का? आपण मुलांना सांगतोय की लवकर उठा, आपण उठतोय का? आपण उद्याची तयारी आज रात्रीच करून ठेवतोय का? जेव्हा आपण मुलांना म्हणतो की उद्याची तयारी करून ठेवली पाहिजेस, आई जर स्वयंपाकाची कच्ची तयारी करून ठेवत असेल, बाबा जर ऑफिसला जाण्याची काही तयारी करून ठेवत असतील, तर मूल हे पाहत असतं. कोण बघतंय? मूल बघतंय. आपण आपल्या पती पत्नीमध्ये एकमेकांशी कसं बोलतो, शेजाऱ्याशी कसं बोलतो, त्यांच्याबद्दल आपण कोणत्या पद्धतीने व्यक्त होतो, काय करतो, हेही मुलं पाहत असतात. आपण मुलांना सांगतो की बोलताना आवाज जास्त चढवू नये, बोलण्याचा टोन, कोणते शब्द वापरतोस, मुलं ते बरोबर पाहत असतात. मुलांना आपण सांगतो की तुमचं डेस्क तुम्ही नीट ठेवलं पाहिजे, मग आपण आपल्या कामाचं टेबल नीट आवरतोय का, अधूनमधून कपाट आवरतोय का? जेव्हा आपण मुलांकडनं अशा अपेक्षा करतो, अशा सूचना देतो, त्यावेळेला आपण काय करतो हे मुलं नक्की पाहत असतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरून आल्यावर हात धुणं, जेवायला बसण्यापूर्वी हात धुणं, हवं असेल तेवढंच पानामध्ये वाढून घेणं, काहीही न टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी मुलं पाहत असतात. लग्नाच्या ठिकाणी गेल्यानंतर बुफे आहे, आपण पाकीट दिलेलं आहे, मग आता हवं तेवढं वाढून घ्या, वाई वाटेल तेवढं वाया घालवा, हेही मुलं पाहत असतात. शेजाऱ्यांना त्यांच्या मागे नावं ठेवली जाणं किंवा त्यांच्याबद्दल विचित्र पद्धतीने व्यक्त होणं, वाईट पद्धतीने व्यक्त होणं, हेही मुलं पाहत असतात. एवढं कशाला, आपण मुलांना सांगतो की खोटं बोलू नये किंवा सिग्नल मोडू नये.
मुलं पाहत असतात. तुम्ही कुठे थुंकताय का? सिग्नल मोडताय का? नो एंट्रीमध्ये गाडी टाकताय का? सिग्नल लागल्यानंतर गाडीचं गाडीची की काढून गाडी थांबवताय का? आपण मुलांना खूप काही गोष्टी सांगत असतो आणि तुम्ही ते करताय की नाही हे मुलं पाहत असतात. आणि आपल्याला ही गोष्ट पालकांनो लक्षात ठेवली पाहिजे, कोण बघतंय तर तुमचीच मुलं तुमच्या वागण्याकडे पाहत असतात आणि त्या कृतीवरनंच खऱ्या अर्थाने ते शिकत असतात. तेव्हा कोणीतरी पाहतंय, लक्षात ठेवा.